पडेल तर तिथं बाळू मामा आणि गरज पडली तर बापू बिरू व्हायची तयारी आपली असली पाहिजे.
वेळ पडली तर संत बाळूमामा आणि वेळ पडली तर बापू बिरू वाटेगावकर बना, असे आवाहन गोपीचंद पडळकर यांनी भिलवडी येथे हिंदुस्थान शिवमल्हार क्रांती सेना या महाराष्ट्रव्यापी संघटनेच्या शुभारंभ प्रसंगी बोलताना कार्यकर्त्यांना केले. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते ऋषी टकले यांच्या प्रयत्नातून सांगली जिल्ह्यामध्ये उघडण्यात आलेल्या हिंदुस्थान शिवमल्हार क्रांती सेना संघटनेच्या तब्बल 25 शाखांचा शुभारंभ आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना पडळकर म्हणाले की, या संघटनेच्या माध्यमातून जनसामान्यांची रखडलेली कामे मार्गी लागतील. कुणाचीही मक्तेदारी खपवून घेतली जाणार नाही. गावगाड्यात अन्याय करणाऱ्याला सोडणार नाही. विश्वकर्मा योजनेतून कुणीही वंचित राहणार नाही. सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना या संघटनेमार्फत एकत्रित आणले जाणार आहे. सर्वांनी कोणतीही अडचण येऊ दे, संघटनेच्या कार्यालयाशी संपर्क साधा. जनसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी जशास तसे उत्तर दिले जाईल. त्याचबरोबर कुठलाही पेशंट असेल तर त्याला मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मदत करू, असेही पडळकर यांनी सांगितले. पडळकर पुढे म्हणाले की, या संघटना उघडण्यासाठी ऋषी टकले यांनी भरपूर मेहनत घेतली आहे. येत्या काही महिन्यात या संघटनेच्या राज्यभर शाखा असतील. गोपीचंद पडळकर यांनी ऋषी टकले यांच्या कामाची व संघटना वाढीसाठी असलेल्या तळमळीची दखल घेऊन त्यांच्यावर जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली आहे. त्यांच्या नावाची जिल्हाध्यक्षपदी घोषणा करून त्यांचा सन्मान करण्यात आला. तत्पूर्वी गोपीचंद पडळकर यांचे भिलवडी येथे पुष्पवृष्टी करीत हलगीच्या निनादात व फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये जंगी स्वागत करण्यात आले. त्यांच्या हस्ते हिंदुस्थान शिवमल्हार क्रांती सेना संघटनेच्या कार्यालयाची व नामफलकाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर मौलाना नगर येथे आयोजित सभास्थळी त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच सर्व महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण घालून अभिवादन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक विजय वावरे यांनी केले. एमपीएससी परीक्षेत राज्यात मुलींमध्ये प्रथम आलेल्या शैलजा चव्हाण यांचा पडळकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. संदीप रासकर, ढालगाव सरपंच सुभाष खांडेकर, सावंतपूर माजी उपसरपंच मंगेश मोटे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी प्रमोद शेंडगे, कुंडलिक एडके, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र वाळवेकर, नितीन नवले, संदीप रासकर, सागर मालुगडे, प्राध्यापक सुभाषराव मस्के, अजितराव एडगे, अमोल पुजारी, भगवान डाळे, भिलवडी गावचे माजी उपसरपंच मोहन तावदर यांच्यासह सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंद्रकांत कोकाटे यांनी आपल्या सुमधुर वाणीने अनोख्या शैलीमध्ये सूत्रसंचालन करून कार्यक्रमात एक जोश व वेगळीच रंगत आणली. शेवटी आभार सामाजिक कार्यकर्ते व हिंदुस्थान शिवमल्हार क्रांती सेना संघटनेचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष ऋषी टकले यांनी मानले.
तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य मुलांना एक आपलं हक्काचं व्यासपीठ असावं की जिथं त्यांना मनसोक्त व्यक्त होता येईल, मनसोक्त त्यांना बोलता येईल, त्यांना भूमिका मांडता येईल आणि सर्वसामान्य लोकांना एकत्रित करता येईल, त्यांची मोठ बांधता येईल, म्हणून या संघटनेची स्थापना केलेली आहे. आणि ही संघटना अराजकीय आहे. ही संघटना अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी आहे. ही संघटना गावगाड्यातल्या लोकांना न्याय देण्यासाठी आहे. सरकारच्या सुविधा असतील, सरकारी योजना असतील किंवा गावात काही लोक दादागिरी विनाकारण करत राहतात, तर त्या सगळ्या लोकांना आधार देण्यासाठी ही संघटना आहे. जर एखादा कुठलाही नराधम गावगाड्यामध्ये मस्तवालपणा करत असेल तर त्याला त्याच्या आईनं म्हटलं पाहिजे, बेटा सो जा, नहीं तो शिव मल्हार क्रांती संघटना के सैनिक आ जाएंगे. असं वातावरण आपल्याला महाराष्ट्रामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून दहशतीचं वातावरण आपल्याला निर्माण करायचं आहे. मित्रांनो, येत्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये हजारो शाखा या संघटनेच्या आम्ही निर्माण करू. हजार ती आधी 12 बलुतेदार पूर्वी जी पद्धत होती ती आता पद्धत पूर्वी सगळी बंद झाली. परंतु आता केंद्र सरकारनं माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी विश्वकर्मा नावाची योजना आणली आहे आणि या विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून गावगाड्यामधला जो मूळचा गाभा आहे, सुतार आहे, लोहार आहे, कुंभार आहे, नाभिक आहे, शिंपी आहे, जे सगळे गावातले जुने जे 12 बलुतेदार आणि आलुतेदार आपण ज्यांना म्हणत होतो, त्यांच्यासाठी विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून गावातला एकही माणूस त्या योजनेपासून वंचित राहणार नाही याची काळजी आम्ही सगळे संघटनेच्या माध्यमातून घेऊ. सगळ्या लोकांना त्या योजनेचा लाभ करून देण्यासाठीची ही आमची संघटना आहे. तहसीलदारांच्याकडे काम आहे. आमच्या संघटनेचं धोरण एका वाक्यातलं आहे, प्रस्थापितांच्या विरोधामध्ये संघर्ष उभा करणं आणि विस्थापितांना सिंहासन मिळवून देणं. एका वाक्यामध्ये आमचं सार आहे यामध्ये की प्रस्थापितांना विस्थापित करणं आणि विस्थापितांना सिंहासनावरती बसवणं. आज ऋषी कुठं काय चाललंय, महाराष्ट्रात काय चाललंय आणि राज्य सरकारच्या बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिलांना वेगवेगळी मदत करता येते, पण ते संघटन होत नाही. तर ते संघटन आम्ही सगळेजण करू. ज्या चांगल्या पद्धतीनं काम करणाऱ्या महिला आहेत, ज्यांच्याकडे नेतृत्व गुण आहे, त्यांच्या पाठीशी ही संघटना ठामपणे उभा राहील. त्यांना वेगवेगळ्या योजना मिळवून देण्याच्या बाबतीतलं प्रशिक्षण हे संघटनेच्या माध्यमातून आम्ही गावगाड्यातल्या सगळ्या लोकांना देण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. राज्यासाठी काम केलंय. अरे मग आमचे पूर्वज काय कुठं काय गोट्या खेळायला गेले होते का?
आमचे पूर्वज काय करत होते? अरे आमचे पूर्वज पण या इंग्रजांच्या विरोधात लढले ना. आमच्या पूर्वजांनी मोठी ताकद लावली या इंग्रजांच्या विरोधामध्ये, त्यांना इथून घालवण्यामध्ये, त्यांच्या विरोधात लढाई करण्यामध्ये इतकी मोठी शक्ती आमच्या पूर्वज लोकांनी लावलेली आहे. आणि त्यामुळं असलं काही तुम्ही सांगत बसू नका आणि त्यांचं जे सांगतायत का नाही त्यांचं तुम्ही ऐकत बसू नका. आपण आपला इतिहास पुढे आणायला शिका. आपला इतिहास काय आहे, बहुजनांचा इतिहास काय आहे, हा इतिहास आपण पुढे आणण्यासाठी आपण सगळेजण कामाला लागा. शिवमल्हार क्रांती सेनेचा कार्यकर्ता सैनिक हा कुणावरतीही अन्याय करणार नाही, परंतु गावगाड्यात जर कुणी अन्याय केला तर त्याला अजिबात सोडणार नाही, हे मी या व्यासपीठावरून तुम्हाला पहिल्यांदा सांगतो. मी अरे पडेल तर तिथं बाळू मामा आणि गरज पडली तर बापू बिरू व्हायची तयारी आपली असली पाहिजे. कारण बाळू मामा आज इतक्या सगळ्या अखंड जगामध्ये त्यांचं नाव गाजतंय, कारण शांत संयमी हे बाळूमामांचं व्यक्तिमत्व आहे. आणि बापू बिरू तर तुमच्यापासून हाकेच्या अंतरावरती आहे की जिथं कुठं अन्याय होईल तिथं त्यांनी हातामध्ये कुऱ्हाड घेतली, त्या कुऱ्हाडीची जागा परत बंदुकीने घेतली. आणि त्यामुळं आपल्या संघटनेचं हे धोरणच आहे की गरज पडली तर बापू बिरू आणि गरज पडली तर बाळूमामा, हे दोन्ही पद्धतीनं आपण सगळेजण या सगळ्या संघटनेच्या माध्यमातून आपण निश्चितपणे काम करणार आहोत.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.